Bigg Boss Marathi season 5चा winner suraj chavan बनला आहे आता मराठी गोलीगत पुष्पा. हो, तुम्ही खरंच ऐकलं. बिग बॉस मराठी सीझन 5चा suraj chavan बनला आता मराठीचा पुष्पराज. हो, अशीच काही अपडेट आहे आणि याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की शेवटी suraj chavan Pushpraj कसा काय बनला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss Update. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण भारतभर फक्त आणि फक्त पुष्पा 2ची चर्चा चालू आहे आणि पुष्पा 2चा जो क्रेज आहे संपूर्ण इंडियाभर, तो खरंच खूप पाहण्यासारखा आहे. तर भारताचा पुष्पराज तर आपण बघितलेला आहे, पण आता महाराष्ट्राचा म्हणजेच मराठीचा पण एका पुष्पराज आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण अशीच काही एक अपडेट आहे आणि असं पाहायला मिळालं आहे की बिग बॉस मराठी सीझन 5चा suraj chavan मराठीचा पुष्पराज बनलेला आहे. कारण पुष्पा 2च्या एका डायलॉगवर suraj chavan एक रील बनवलेली आहे, जी रील सध्या सोशल मीडियावर खूप जास्त व्हायरल होत आहे आणि त्या रील्सवर 4.3 मिलियन्स व्ह्यूज आहेत. म्हणजे suraj chavanचा हा रील किती व्हायरल होत आहे, किती लोकांपर्यंत पोहोचत आहे. नुसते व्ह्यूज नाही तर लोकांनी खूप कमेंट पण केला, म्हणजेच कमेंट करून त्यांचा जो सपोर्ट आहे, त्यांचा जो प्रेम आहे सूरज विषयीचा तो दाखवलेला आहे. आणि suraj chavanच्या या रील्सवर हजारो लाईक्स पण मिळालेले आहेत. म्हणजेच suraj chavanचे जे फॅन्स आहेत ते suraj chavanला खूप जास्त सपोर्ट करत आहेत, खूप जास्त प्रेम दाखवत आहेत. आणि ह्या रील्सवरचे व्ह्यूज बघून, कमेंट्स बघून, लाईक्स बघून तर वाटत आहे की suraj chavanवर प्रेमाचा वर्षाव होतच आहे. नुसतं लाईक कमेंटवरच भागणार नव्हतं, तर 18,000 लोकांनी suraj chavanच्या या रील्सला शेअर पण केलेला आहे. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की suraj chavanचा जो हा रील आहे तो किती पसरत आहे आणि किती व्हायरल होत आहे. suraj chavanच्या पुष्पा 2च्या या रील्सवर खूप जणांनी कमेंट तर केले केले, त्यात निगेटिव्ह कमेंट पण आहेत आणि पॉझिटिव्ह पण कमेंट आहेत, पण मॅक्सिमम पॉझिटिव्ह कमेंट आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि त्यात काही फॅन्सचे पॉझिटिव्ह कमेंट पण आहेत. त्यातला एक फॅन्स बोलतोय की ओरिजिनल मराठीतला पुष्पराज, तर दुसरा फॅन्स बोलतोय की दुसरा पुष्पा suraj chavan आहे म्हणून. म्हणजे suraj chavanच्या या रील्सला अफाट प्रेम मिळत आहे, अफाट सपोर्ट मिळत आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रातील लोक suraj chavanला आता दुसरा पुष्पा म्हणजेच मराठी पुष्पराज पण बोलत आहेत. म्हणजे जे महाराष्ट्राचा जो पुष्पराज आहे तो आता suraj chavan बनलेला आहे. suraj chavanच्या नवीन रील्स बद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.